गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
वडाळा पोलिसांची मोठी कारवाई, रासायनिक काळे तेल चोरी रॅकेटचा पर्दाफाश. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहतात Gunheshodh News Network. जनतेच्या सुरक्षेसाठी सजग असलेलं आपलं विश्वासाचं व्यासपीठ. मुंबईतील वडाळा परिसरात काळे तेल चोरून त्याची तस्करी करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. 6 आरोपी अटकेत तर 2 जण फरार आहेत. अटक आरोपींची नावे शकील अहमद शौकत अली खान, मोहम्मद इर्शाद अब्दुल मजीद खान, अजमत अली बिरजिश शेख, मोहम्मद जाफर शरीफ शेख, वाजिद अली साहेब अली शेख आणि इम्रान नजीर शेख. या रॅकेटचा मुख्य सूत्रधार शब्बीर शेख आणि त्याचा साथीदार सय्यद शेख हे दोघे फरार असून पोलिसांनी त्यांचा शोध वेगाने सुरू केला आहे. आझाद मैदान विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त जगदीश कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदर्शन होनवडजकर यांनी विशेष पथक तयार केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद शेखदार, शरद खाटमोडे आणि त्यांच्या पथकाने कोलगेट जेट्टी कॉम्प्लेक्समध्ये सापळा रचला. आरोपी व्यवहारासाठी येताच पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले. एकूण 6 भरलेले व 1 रिकामे असे 7 जार जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी आरोपींवर भारतीय दंड संहितेतील विविध कलमांखाली तसेच जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले असून न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तपास अधिकारी पोलीस निरीक्षक बापू पिंगळे आणि हेमंत पगारे हे आरोपींचा गुन्हेगारी इतिहास तपासात असून फरार दोघांना लवकरच अटक होईल असा पोलिसांचा विश्वास आहे. मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network. पुन्हा भेटू एका नवीन एका महत्त्वाच्या बातमीसह. धन्यवाद.